बघा अँड ऍक्शन.
ओके, हा इथपर्यंत झालं थोडं. सर एक बार वाइड करके देखो, जूम वाला फुल राइट पेन सर. मंजू बघ एकदा, मंजू आईकडे बघ. नहीं छोड़ दो, ये टू शॉट रखो. रोल रोलिंग हाथ के साथ एंड
आई, अगं किती वेळ असा माझा हात हातात घेऊन बसणार आहेस?
जोवर तुझा ह्योच हात मी सत्यजितरावांच्या हातात देत नाही ना, तोवर असाच धरून ठेवावं वाटतं. हसू नको, मी काही मस्करी करत नाही. खरंच तुझा हात सोडावा असं वाटत. मंजू, तर वंसन मम्मी साहेब पुन्हा काय करतील त्याचा काही नेम नाही. अगदीच त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण लई मोठी चूक केली. आणि त्या दोघींचा आता काहीच भरोसा देता येत नाही. त्या पुन्हा काय बी करू शकतात. त्याच्यामुळं म्हणजे तू स्वतःची ना खूप काळजी घे. अशी एकटी ना कुठंच जाऊ नको.
वाइड अँड
एक सेकंड.
होय मंजू वहिनी, इथून पुढे तुम्ही मम्मीच्या आणि आत्याच्या गोड बोलण्याला अजिबात भुलू नका.
हम्म. आणि तुम्ही दोघं आता तरी जरा माझं ऐकत जा, नाहीतर आपलं अ,
अजिबात काळजी करू नका.
मी एकटीनं कुठेच नाही जात.
मिठी out focus.
Cut it, okay.
Roll back.